महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगर शहर विधानसभा दोनशे पंचवीस विधानसभा लढविण्यासाठी शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठक पार पडली आढावा बैठकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेते वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सर्व इच्छुक पदाधिकाऱ्यांच्या यादी मागवण्यात आलेली आहे ती यादी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगर शहरातील पदाधिकारी यांनी पाठवण्यात येणार असून पुढील काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे ताकदीने विधानसभा लढवण्याची तयारी दाखवली आहे येथे काही काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते हे नगर शहरातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन उमेदवार जाहीर करतील या आढावा बैठकीमध्ये मनसेचे पाच ते सहा पदाधिकारी विधानसभा उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत सचिन डफळ जिल्हाध्यक्ष मनोज राऊत जिल्हा उपाध्यक्ष विनोद काकडे रस्ते स्थापना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे महिला जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशिनकर शहराध्यक्ष सुमित वर्मा विद्यार्थी सेना उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड विद्यार्थी सेना जिल्हा डॉक्टर संतोष साळवे शहर सचिव अशोक दातरंगे वाहतूक सेना शहराध्यक्ष संकेत व्यवहारे शहर उपाध्यक्ष किरण रोकडे शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी शहर उपाध्यक्ष संदीप दांगट शहर उपाध्यक्ष महेश चव्हाण विभाग अध्यक्ष प्रवीण गायकवाड विभाग अध्यक्ष प्रमोद ठाकूर सनी भुजबळ विभाग अध्यक्ष प्रशांत दळवी विभाग अध्यक्ष अमोल गोरे वाहतूक सेना विभाग संघटक ओमकार जगदाळे विभाग उपाध्यक्ष आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने नगर शहर विधानसभेच्या दृष्टिकोनातन बैठक आयोजित केलेली होती त्या ठिकाणी सर्व नगर शहरातील पदाधिकारी प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण बोलवलं होतो त्यांचे म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलेलं आणि मान्य राजसाहेबांनी दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वच जागा म्हणण्यापेक्षा एक अडीचशे जागा लढण्याचा या ठिकाणी निश्चय केलेला आहे नगर शहरातही चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे त्या दृष्टीकोनातनं आज नगर शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांची मतं आपण जाणून घेतलेले की येणाऱ्या काळात आपल्याला कुठल्या पद्धतीने आणि काय म्हणून इलेक्शनला या ठिकाणी सामोरं जायचे आज नगर शहराची परिस्थिती बघता इतकी जाण्याआडी आणि विदरक परिस्थिती आहे की नगर शहरामध्ये बदल होणं ही अपेक्षितच आहे की ज्या पद्धतीचा आज कुठल्याही भागात तुम्ही जागेक लोक भावना या ठिकाणी जागृत झालेली आहे पंचु स्वर्चे, पंचु स्वर्चे आता की आता बदल होणं फार गरजेचं आहे याच्या मागेही आपण पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष असा आरोप करत होता आता ही अशी म्हणण्याची वेळ आली की हे दहा वर्ष काय झालंय त्या नगर शहराचं एक वेगळ्या कुठल्याही भागात तुम्ही जा की अत्यंत घाणेड्या पद्धतीचे काम कुठल्या प्रकारचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे त्याला कोणाचे आशीर्वाद आहे काय आशीर्वाद आहे सांगण्याची गरज या ठिकाणी राहिलेली नाही त्या अनुषंगाने नगर शहरामध्ये आज सर्वच पक्षांना तुम्ही संधी देऊन पाहिलेली आहे महापौरापासून असेल नगरसेवकापासून असेल तुम्हाला रिझल्ट काय मिळालाय रिझल्ट आहे नगर शहरामध्ये की एक महाराष्ट्र निर्माण सेना एक आपल्याला चांगल्या पद्धतीचा पर्याय म्हणून समोर या ठिकाणी येतोय आणि तुम्ही महाराष्ट्रनिर्माण सेनेला आमची नागरिकांना हीच विनंती असेल की तुम्ही महाराष्ट्रनिर्माण सेना म्हणून या ठिकाणी आम्हाला संधी देण्याची फार तुम्हाला या ठिकाणी म्हणजे आम्हाला असं वाटतं की तुम्ही आमच्या माग आशीर्वाद म्हणून तुम्ही मागं उभं राहिल्यानं निश्चितपणे या सगळ्या गोष्टीला आम्ही चांगल्या पद्धतीने खंबीरपणे सामोर जाऊ शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये नगर शहराची आ, चांगली पद्धतीने भरभराट बर कशी होईल या दृष्टिकोनातून आज महाराष्ट्र निर्माण सेना प्रयत्न करते आणि एक दोन दिवसांनी महाराष्ट्र हमान सेनेच्या माध्यमातून जे आमचे वरिष्ठ नेते नगर शहरात दाखल होणार आहेत त्या दृष्टिकोनातून आज नगर शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांचे मत जाणून घेतलेले आहे येणाऱ्या काळात आपण महाराष्ट्र विमान सेनेच्या वतीने चांगल्या पद्धतीची लढत आणि महाराष्ट्र हिमान सेनेचा कॅन्डिडेट चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मताधिक्याने निवडून येईल या दृष्टिकोनातून आज आम्ही येणाऱ्या काळात प्रयत्न करणार आहोत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगर शहरच्या वतीने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मान्य राजसाहेबांनी जो स्वभावाचा नारा दिलेला आहे तो येणाऱ्या विधानसभेसाठीच्या तयारीसाठी म्हणून ही पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती त्या बैठकीला पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिलेला आहे या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मतं या ठिकाणी जाणून घेण्यात आलेली आहेत की येणाऱ्या विधानसभेत मनसे ही संपूर्ण ताकदीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराची ही जागा लढवणार आहे त्या संदर्भात सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतली येणाऱ्या विधानसभेची जी निवडणूक आहे ती लढवण्यासाठी व्यूहरचना या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे मान्य राज साहेबांना जो अपेक्षित महाराष्ट्राचा स्वप्नातलं जे महाराष्ट्र घडवायचं आहे त्यासाठी निश्चितपणेच नगर शहर मनसे ही मागही प्रयत्न करत होती इथून पुढे प्रयत्न करत राहणार आहे आणि येणारी विधानसभा ही आम्ही संपूर्ण ताकदीने या ठिकाणी लढवणार आहोत आणि येणारी विधानसभा आम्ही ही जिंकायची याच हिशोबाने या ठिकाणी आम्ही लढणार आहोत त्यासाठी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे संपूर्ण ताकदीने इथून पुढे कार्यरत राहतील अशी आशा अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो या मा, मिटिंगला मान्य जिल्हाध्यक्ष सचिन डफल यांनी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि इथून पुढे जी व्यूहरचना होईल ती वेळोवेळी या मनसेच्या वतीने या ठिकाणी जे विविध आंदोलन असतील कार्यक्रम असतील त्याची रूपरेषा आणि इथून पुढचा जो कार्यक्रम आहे तो, तो आम्ही पदाधिकारी व कार्यकर्ते यांना दिलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर